नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A B K smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला अकोला जिल्हा वाहन चालकचा पोलीस भरतीचा ऑक्टोंबर दोन हजार एकवीस साली झालेला आपला पेपर चालू आहे. तर या पेपरचा या अगोदर आपण पार्ट वन पाहिलेला आहे, ज्यामध्ये आपण सुरुवातीचे महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न कव्हर केलेले आहेत. तर त्याच पेपरचा आज आपण इथे पार्ट दोन पाहणार आहोत. तर या पार्ट दोनमध्ये देखील त्याचे आपण महत्त्वाचे असे पुढचे पंचवीस प्रश्न पाहणार आहोत, जे की आगामी येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुम्हाला याचा फायदा होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूया ते आजच्या अकोला जिल्ह्याच्या पोलीस भरतीच्या दोन हजार एकवीसच्या पेपरमधील पार्ट दोनमधील प्रश्न पहिला. प्रश्न क्रमांक सव्वीस. तर काय दिलेलं आहे ते, बोलणारा या शब्दातील मूळ धातू कोणता आहे? तर ऑप्शन दिलेत बोल, बोलणारा, बोलणे आणि बोलका. तर यापैकी मूळ धातू आपल्याला ओळखायचा आहे. तर कोणता मूळ धातू आहे? तर तो बोल. बोल म्हणजे हे याचा जो मूळ धातू आहे तर तो काय बोल, त्यापासून बोलणारा हा शब्द बनलेला आहे. म्हणजे बोल जो आहे तर यामधला मूळ धातू असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सत्तावीस. तर ऐंशी चाळीस वीस दहा तर पुढे काय? तर इथे काय केलेलं आहे, भागिले दोन केलेलं आहे. ऐंशी भागिले दोन चाळीस, परत चाळीसला भागिले दोन केलेला आहे वीस, परत वीसला भागिले दोन केलेला आहे दहा. तर आता इथे दहाला भागिले दोन केल्यावर किती येतं, पाच दोन्ही दहा. म्हणजे इथे काय येणार आहे प्रश्नचिन्हाच्या जागी, तर ते पाच येईल. म्हणजेच ऑप्शन बी जे आहे ते आपलं आन्सर असेल पाच. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अठ्ठावीस. बारा गुणिले एक पॉईंट दोन भागिले झिरो पॉईंट सोळा. तर आता इथे काय करायचं, सरळ गुणाकार करायचा. बारा बारा जर केलं तर किती येतं, एकशे चव्वेचाळीस भागिले सोळा, तर किती येतं, सोळा नव्वे चव्वेचाळीस. म्हणजे यांचा भागाकार तुम्ही पूर्ण करून घ्यायचा आणि आन्सर काढायचा. आता हे नऊ आलं. तर आता इथे काय करायचं, परत पॉईंटच्या पुढे घरे मोजायची. इथे वर अंशामध्ये किती आहे, एक घर आहे, आणि छेदामध्ये किती आहेत, दोन घरे आहेत पॉईंटच्या पुढे. म्हणजे काय इथे छेद जो आहे तर तो लहान आहे, म्हणून काय करायचं, या दोघांची वजाबाकी करायची. दोनमधून एक गेले, राहिले किती एक, आणि तेवढी संख्या त्याच्या पुढे एक शून्य लावून, म्हणजे जे जेवढे उरतात तेवढे शून्य लावून म्हणजे दहाने गुणायचं. म्हणजे हे काय उरतं इथे, भागाकार किती आला आहे आपला नऊ. मग या नऊला काय करायचं, दहाने गुणायचं. मग दहा नव्वे किती, नव्वद. मग याचं जर तुम्ही आन्सर काढलं तर ते किती येतं, नव्वद येतं. तर ऑप्शन बी मध्ये दिले तुम्ही पाहू शकता. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणतीस. अकोला जिल्ह्यामध्ये किती पोलीस ठाणे आहेत? तर ऑप्शन दिलेत वीस, बावीस, तेवीस आणि चोवीस. तर एकूण पोलीस ठाण्यांची संख्या किती आहे तर अकोला जिल्ह्यात, तर एकूण तेवीस पोलीस ठाण्यांची संख्या आहे. म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीस.
आमचे शरीर सदृढ व्हावे म्हणून आम्ही योगासने करतो. तर हे विधान कोणत्या वाक्यप्रकारात येते? तर आता आमचे शरीर सदृढ व्हावे म्हणजे हा आपला काय एक प्रकारचा उद्देश वा आहे, म्हणून काय करतोय आपण योगासने करतोय. म्हणजे योगासने का बरं करतोय तर आपलं शरीर आपल्या सदृढ व्हावे म्हणून आपण योगासने करतोय. म्हणजे यातून तुम्हाला काय दिसतो, पहिल्या वाक्याचा उद्देश तुम्हाला दुसऱ्या वाक्यामध्ये दिसत आहे. म्हणजे हे जे वाक्य असते उद्देशबोधक तर ते कशामध्ये असतं तर ते मिश्र वाक्यामध्ये असतं. म्हणून ऑप्शन सी जे आहे तर हे कसं आहे तर हे मिश्र वाक्याचा प्रकार आहे. आमचे शरीर सदृढ व्हावे म्हणून आम्ही योगासने करतो. ऑप्शन सी जे आहे ते आपलं आन्सर असेल मिश्र वाक्य. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकतीस, दोन हजार एकवीसचे ऑलिम्पिक गेम कोणत्या शहरात झाले होते? तर दोन हजार वीसला जे होणार होते तर ते ऑलिम्पिक कोरोनामुळे दोन हजार एकवीसला झाले, जे की जपान टोकियो या शहरामध्ये झाले होते. तर यामध्ये भारताला एकूण आपल्या सात मेडल्स मिळाली होती, त्यापैकी एक सुवर्ण, दोन रौप्य आणि चार कांस्य या प्रमाणात आपल्याला मिळाली होती. सात म्हणजे मेडल, त्यापैकी एक जे गोल्ड होतं तर ते नीरज चोप्राला मिळालेलं होतं, म्हणजे कशामध्ये भालाफेकमध्ये मिळालेलं, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक बत्तीस, पक्षी खग, म्हणजे अॅनालॉजी ओळखायचे, म्हणजे जसे पक्षीला खग आपण म्हणतो तसे माशाला काय म्हणतो, म्हणजे इथे आता पक्षी त्याचा समानार्थी शब्द खग आहे, तर माशाला आपण काय म्हणतो तर मीन. मीन म्हणजे काय मासा. त्याप्रमाणे तिमीर म्हणजे काय अंधार, मिलिंद म्हणजे काय भुंगा किंवा भ्रमर किंवा अली म्हणतो त्याला आपण. पण इथे माशाचा समानार्थी शब्द काय तो मीन, म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं आन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तेहतीस, तर आता हा साधं सिंपल गणित आहे. तर इथे काय दिले सात हजार चारशे दोन वजा चौदाशे पंचवीस वजा आठशे एकोणसत्तर, म्हणजे तुम्हाला सात हजार चारशे दोन मधून या दोन संख्या वजा करायची. तर आता ह्या दोघांचं जर तुम्ही बेरीज केली चौदाशे पंचवीस आणि आठशे एकोणसत्तरची तर ती किती येते बावीसशे चौऱ्याण्णव, म्हणजे बावीसशे चौऱ्याण्णव हे सात हजार चारशे दोन मधून आपल्याला वजा करायचं आहे. तर आता इथे दोन म्हणजे बारातून चार गेले राहिले आठ, हातच्याला एक, दहातून दहा गेले म्हणजे राहिले शून्य, परत हातच्याला एक, चारातून तीन गेले राहिले किती एक, आणि सातातून दोन गेले राहिले किती पाच, म्हणजे पाच हजार एकशे आठ याची वजाबाकी येते. तर कशामध्ये दिले तर ऑप्शन डी मध्ये दिलेली आहे. म्हणजे सात हजार चारशे दोन वजा चौदाशे पंचवीस वजा आठशे एकोणसत्तर केलं तर त्याचं आन्सर पाच हजार एकशे आठ येईल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चौतीस. तर काय दिले इथे चौतीसमध्ये, तर पुढील वाक्यप्रचारांचा अर्थ सांगा. तर आता वाक्यप्रचार काय दिलेला आहे ते तुम्हाला थंडा फराळ करणे, तर अर्थ काय दिले थंड अन्न एकत्र करणे, सावकाश ठेवणे, काही खाण्यास न मिळणे किंवा भरपूर जेवणे. तर थंडा फराळ म्हणजे आपण काय म्हणतो एखाद्याला काहीच जर खायला मिळालं नाही तर त्याला काय म्हणतो, काय रे थंडा फराळ केलास का, म्हणजे ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. थंडा फराळ करणे म्हणजे काय तर काहीही न खाण्यास न मिळणे, म्हणजेच ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पस्तीस, मोटार वाहन कायदा कधी अस्तित्वात आला?
तर आता मोटार वाहन कायदा तर तो कधीचा आहे? तर तो एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालचा आहे. पण तो अस्तित्वात कधी आला होता? एकोणीसशे सत्त्याऐंशीला अस्तित्वात आलेला होता. तर इथे मुले फसतात. तर तो जो कायदा आहे तर तो अस्तित्वात आला एकोणीसशे सत्त्याऐंशी आणि तो लागू कधी करण्यात आलेला होता? एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून तो लागू करण्यात आलेला होता. पण इथे काय विचारलं, अस्तित्वात कधी आला? तर तो एकोणीसशे सत्त्याऐंशीला आला होता. म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक छत्तीस. भारताची मध्यवर्ती बँक कोणती? म्हणजे सेंट्रल बँक भारताची कोणती आहे ज्याकडे सर्व अधिकार आहेत? तर कोणती आहे? तर आपली भारताची रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच भारताची केंद्रीय बँक मानली जाते. म्हणजे इतर बँकावर नियंत्रण जे आहे तर ह्या मध्यवर्ती बँकेचं असतं. कोणती? R B I. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सदोतीस. राजू अभ्यास कर वाक्यातील क्रियापदाचा अर्थ कोणता आहे? तर आता राजूला अभ्यास करायला सांगितलेला आहे, म्हणजे एक प्रकारे सौम्य आज्ञा त्याला दिलेली आहे. म्हणजे कसं आहे तर ते आज्ञार्थी प्रकारचं वाक्य असणार आहे. संकेतामध्ये जर तर जर तरी असे शब्द असतात. विद्यार्थी वाक्यात वा वी वे हे क्रियापदाला प्रत्यय लागतात. आणि स्वार्थ म्हणजे यामधून आपल्याला फक्त काळाचा बोध होतो, त्याला आपण स्वार्थ वाक्य म्हणतो. पण इथे कसं आहे, राजू अभ्यास कर एक सौम्य आज्ञा आहे म्हणून हे आज्ञार्थी वाक्य असणार आहे. पुढील प्रश्न, अकोला जिल्ह्याच्या सीमेला लागून नसलेला जिल्हा कोणता? तर आता इथे पर्याय दिलेत बुलढाणा, यवतमाळ, वाशिम व अमरावती. तर त्याच्या सीमेला लागून नसलेला जिल्हा आपल्याला इथे ओळखायचा आहे. तर बुलढाण्याची सीमा जी आहे तर ते अकोला जिल्ह्याला लागते. वाशिम तर काय अकोल्यापासून नवीन झालेला जिल्हा आहे. आणि अमरावती या तिघांच्या ज्या सीमा आहेत बुलढाणा, वाशिम आणि अमरावती ह्या अकोला जिल्ह्याला लागून आहेत. पण यवतमाळ जो जिल्हा आहे तर त्याची कोणतीही सीमा जी आहे तर ती अकोला या जिल्ह्याला लागत नाही. म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे यवतमाळ. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणचाळीस. तर हा आता इथे तुम्हाला काय इथे दिलेलं आहे सात सहा, म्हणजे याप्रमाणे तुम्हाला आकृत्या दिलेत. तर इथे प्रश्नचिन्हाचा एक काय ते आपल्याला शोधायचं आहे. तुम्ही कोड्याचा आहे असा प्रश्न आहे. तर आता इथे काय केले माहिती आहे का, ह्या दोघांचा गुणाकार केलेला आहे आणि त्याच्यामध्ये हे वरची संख्या ॲड केलेली आहे. सात चौकून बेचाळीस आणि बेचाळीस दोन किती चव्वेचाळीसमध्ये लिहिलेली आहे. त्याप्रमाणे इथे दहा नव्वे नव्वद, नव्वद आणि आठ किती अठ्ठ्याण्णवमध्ये लिहिलेलं आहे. त्याप्रमाणे इथे चार सखे किती चोवीस येणार आणि चोवीस अधिक हे पाच करावं लागेल, म्हणजे किती येतं चोवीस आणि पाच एकोणतीस येतं. म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी काय यायला पाहिजे तर एकोणतीस यायला पाहिजे. तर ऑप्शन ए मध्ये दिले तुम्ही पाहू शकता, तेच आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. तर त्या अगोदर तुम्हाला जर याची जर पी डी एफ हवी असेल एकदम फ्रीमध्ये ॲन्सर की सहित, तर ती तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल. तर टेलिग्राम चॅनल जॉईन करण्यासाठी खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक मिळेल, तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा व याची मोफत पी डी एफ मिळवा. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चाळीस. उंट या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप ओळखा.
तर आता उंट, तर आता उंट हे कसं आहे, हे म्हणजे पुल्लिंगी झालं, तर त्याची जी स्त्रीलिंगी रूप म्हणजे असते मादी, तर त्याला काय म्हणतो आपण? सांडणी म्हणतो. काय म्हणतो? सांडणी. उंटणी म्हणत नाहीत, लक्षात घ्या. उंट जे असतं तर त्याचं स्त्रीलिंगी रूप असतं, त्याला सांडणी म्हटले जाते. म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, जिजाऊ माता यांचे जन्मस्थान कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन दिलेत अकोला, बुलढाणा, अहमदनगर व पुणे. तर जिजाऊ माता जे आहेत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या माता जिजाऊ माता यांचे जे जन्मस्थान आहे तर ते सिंदखेडचा राजा हा किल्ला म्हणजे तो बुलढाणा या जिल्ह्यात आहे. सिंदखेडचा राजा म्हटले जाते त्या किल्ल्याला व तिथे त्यांचा जन्म झालेला होता, जे की बुलढाणा या जिल्ह्यात आहे. म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक बेचाळीस, चिक्कूसाठी प्रसिद्ध असलेले महाराष्ट्रातील ठिकाण कोणते आहे? तर आता चिक्कूसाठी कोणतं प्रसिद्ध आहे तर ठाणे घोलवड. घोलवडचे चिक्कू म्हणतात बघ, म्हणजे चिक्कूसाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण ओळखायचं होतं तर घोलवड. आणि राजेवाडीचं काय प्रसिद्ध आहे तर ते अंजीर प्रसिद्ध आहेत. आणि महाबळेश्वरचं काय आहे तर ते तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, पंचेचाळीस हजार पाचशे रुपये रकमेचे तीन वर्ष मुदतीत तेरा हजार पाचशे रुपये सरळ व्याज होते, तर व्याजाचा दर किती आपल्याला काढायचा आहे. म्हणजे इथे तुम्हाला मुद्दल दिलेला आहे, म्हणजे काळ दिलेला आहे आणि इथे मुदत देखील दिलेली आहे. म्हणजे तीन वर्ष मुदत दिलेली आहे आणि तेरा हजार पाचशे रुपये तुमचं सरळ व्याज दिलेलं आहे. तर यावरून आपल्याला व्याजाचा दर काढायचा आहे. तर कसं काढतो आपण ते, तर आता गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता. तर काय काय दिले आपल्याला, मुद्दल दिले पंचेचाळीस हजार रुपये, मुदत दिली आहे तुम्हाला तीन वर्षाची दिली आहे, दर आपल्याला काढायचा आहे आणि आपल्याला सरळ व्याज दिले बघा त्यांनी किती तेरा हजार पाचशे रुपये दिलेला आहे आणि आपल्याला व्याजाचा दर काढायचा आहे. म्हणजेच म्हणजे सरळ व्याज म्हणजे सिम्पल इंटरेस्ट बरोबर काय असतं, पी आर टी भागिले शंभर. पी म्हणजे प्रिन्सिपल म्हणजेच मुद्दल, आर म्हणजे रेट आणि टी म्हणजे काय काळ. तर आता इथे तेरा हजार पाचशे रुपये सरळ व्याज दिलेलं आहे, पंचेचाळीस हजार रुपये तुमचं मुद्दल आहे, दर काढायचा आहे आणि टी म्हणजे किती, काळ किती तीन वर्षे दिलेला आहे भागिले हे शंभर. आता हे शंभर तिकडे काय जाणार, ते गुणाकारात जाणार, म्हणजे तेरा हजार पाचशे गुणिले शंभर भागिले पंचेचाळीस हजार गुणिले तीन हे भागाकारात येणार. तर आता इथे दोन शून्य एक दोन तीन शून्यला ह्या एक दोन तीन शून्य कट झाल्या, पंचेचाळीस एके पंचेचाळीस, पंचेचाळीस त्रिक एकशे पस्तीस आणि वरचं शून्य म्हणजे तीस, आणि तीस भागिले तीन, तीन एके तीन, तीन दहा तीस, म्हणजे किती आलं दहा, दहा बरोबर दर, म्हणजे दर आपल्याला मिळालेला आहे किती दहा टक्के, म्हणजेच आपला आन्सर काय असणार आहे दहा टक्के दर. तर हे जे दर जो आहे तर तो ऑप्शन डी मध्ये दिले तुम्ही पाहू शकता. तर पंचेचाळीस हजार रुपये रकमेचे तीन वर्ष मुदतीत तेरा हजार पाचशे रुपये सरळ व्याज होते, तर त्या व्याजाचा दर दहा टक्के असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, तर काय दिले यामध्ये, डोळे हे जुलमी गडे रोखुनी मज पाहू नका, वाक्यातील काव्यरसात आपल्याला ओळखायचं आहे. तर आता वाक्य काय दिले, डोळे हे जुलमी गडे रोखुनी मज पाहू नका. तर इथे म्हणजे ऑप्शन काय दिलेत, हास्यरस, अद्भुत रस, करुण रस की शृंगार रस. तर आता वाक्य जर तुम्ही वाचलं तर त्यातून आपल्याला काय जाणवतंय तर यामध्ये शृंगार आणि हे वाक्य भरलेलं आहे. शृ-, शृंगार रस आपल्याला जाणवतोय. डोळे हे जुलमी गडे रोखुनी मज पाहू नका, म्हणजे एक कसं आहे, एक प्रकारचं शृंगार रसाचं उदाहरण आहे. म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक पंचेचाळीस. कष्ट फार लाभ कमी या अर्थाची म्हण ओळखा. म्हणजे कष्ट काम कमी आणि फायदा जास्त या प्रकारचे आपल्याला म्हण ओळखायची आहे. तर ऑप्शन एक काय दिलं आहे, दोघाच्या भांडण तिसऱ्याचा लाभ. तर हे जसे तसे शब्द कधी नसतात यामध्ये. डोंगर पोखरून उंदीर काढणे, तर हे याचा आन्सर असणार आहे. म्हणजे काम, आता डोंगर पोखरायचं म्हणजे काय, एकदम मोठं काम आपण म्हणतो, पण हाती काय लागतो उंदीर, म्हणजे मोठं काम करायचं आणि हाती काय तर छोटी गोष्ट लागते. म्हणजे कष्ट फार करायचं ज्याचा लाभ मात्र कमी. तर ह्याच्या समानार्थी शब्द अर्थाची म्हण काय, डोंगर पोखरून उंदीर काढणे, म्हणजेच ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. आणि पळसाला पाने तीनच, म्हणजे काय सर्वत्र सारखी परिस्थिती असते याचा अर्थ आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सेहेचाळीस. तर काय दिलेलं आहे यामध्ये, तर इथे एक आता अंकमालिका दिलेली आहे तुम्हाला. तर काय दिलेले आहे, तेरा, अठरा, चोवीस आणि एकतीस. तर आता तेरा आणि अठरा यामध्ये फरक कितीचा आहे, पाचचा फरक आहे. अठरा आणि चोवीसमध्ये फरक कितीचा आहे, सहाचा फरक आहे. चोवीस आणि एकतीसमध्ये कितीचा फरक आहे, सातचा फरक आहे. हे फरक एक एकने वाढत चालला आहे. म्हणजे एकतीस आणि येणारी संख्या यामध्ये कितीचा, आठचा फरक असणार आहे. म्हणजे एकतीस अधिक आठ जर केलं तर किती येतं, तर ते एकोणचाळीस येतं. म्हणजे इथे रिकाम्या जागी आपल्याला संख्या शोधायची होती तर ती किती असणार आहे, एकोणचाळीस. तर ती ऑप्शन ए मध्ये दिले तुम्ही पाहू शकता, तर त्या ठिकाणी एकोणचाळीस येईल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस. कोरोना व्हायरस सर्वात पहिल्यांदा कोणत्या शहरामध्ये सापडला होता? आता कोरोना व्हायरस जो आहे तर तो चीन या देशामधून आलेला होता. पण चीनमधलं आता हे टोकियो तर जपानमध्ये हे तर येणार नाही. तर चीनमधलं कोणतं शहर होतं तर ते ते वुहान, वुहान नावाचं शहर आहे. तर या शहरामध्ये पहिल्यांदा म्हणजे तिथे पेशंट सापडला होता कोरोनाचा. वुहान हे शहर आहे चीनमधलं आणि बीजिंग पण आहे, ती चीनची राजधानी आहे. पण वुहान जे शहर आहे तर या शहरामध्येच पहिल्यांदा कोरोना व्हायरस सापडलेला होता सुरुवातीला, म्हणजे दोन हजार एकोणीसला, म्हणजे डिसेंबर नोव्हेंबर डिसेंबरच्या आसपास. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस. खालीलपैकी सर्वात लहान अपूर्णांक कोणता? तर आता ज्याचा छेद मोठा असतो तो अपूर्णांक काय असतो, सर्वात लहान असतो. आता तीन छेद चार, इथे छेद किती चार आहे आणि दोघांमध्ये फरक एक आहे. सात छेद आठ, छेद किती आहे तर इथे आठ आहे आणि दोघांमध्ये फरक एक आहे. पण इथे अठरा छेद आहे आणि इथे सोळा छेद आहे, पण अंश इथे समान असल्यामुळे काय आपण डायरेक्ट कम्पॅरिझन करू शकतो. म्हणजे अंश समान आहे पण छेद आता इथे मोठा कोणता आहे तर हे अठरा हे जे आहे तर ते सोळापेक्षा मोठा आहे. म्हणजे ऑब्विसली काय आपलं बी जे आहे तर ते लहान तेरा छेद अठरापेक्षा सुद्धा लहान येणार आहे, कारण अंश जरी समान असला तरी छेद जो आहे तर तो बी ऑप्शनमध्ये दिले त्याचा मोठा आहे. म्हणजे सर्वात लहान अपूर्णांक यातला कोणता असणार आहे तर तो तेरा छेद अठरा असणार आहे. म्हणजेच ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकोणपन्नास. जर एक जानेवारी दोन हजार एकोणीस या दिवशी मंगळवार असेल तर त्याच वर्षी एकतीस डिसेंबर रोजी कोणता वार असेल? तर आता दोन हजार हे कसलं वर्ष आहे तर एक साधं वर्ष आहे, लीप वर्ष आहे का नाही? तर आता लीप वर्ष जेव्हा नसतं तेव्हा काय असतं, एक जानेवारीला जो वार असतो तोच काय असतो, त्याच वर्षाचा शेवटचा म्हणजे दिवसाला जी तारीख असते एकतीस डिसेंबरला त्या दिवशी तोच वार असतो. म्हणजे हे कधी साधं वर्ष असतं तेव्हा एक जानेवारीला जो वार असतो तोच एकतीस डिसेंबरला असतो. आता इथे एक जानेवारीला कोणता वार दिलेला आहे, मंगळवार, तोच काय असणार आहे तर इथे एकतीस जानेवारीला असणार आहे. इथे जर लीप वर्ष असतं तर तो शेवटचा दिवस आहे त्या वर्षाचा, पहिला दिवस आणि शेवटचा दिवस यामध्ये एक वर्षाचा म्हणजे एक दिवसाचा गॅप झाला असता, म्हणजे बुधवार आला असतं. इथे जर आता दोन हजार वीस जर असतं तर इथे मंगळवारच्या जागी आपलं काय आलं असतं आन्सर, बुधवार आला असतं. पण काय इथे एक साधं वर्ष असल्यामुळे काय शेवटचा दिवस जो असतो तोच पहिला दिवस असतो, म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. तर पुढील प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक पन्नास. पारस येथील विद्युत केंद्रामध्ये वीज निर्मिती कशापासून होते? तर पारस हे एक विद्युत केंद्र आहे, वीज निर्मिती, पण ते वीज निर्मिती केंद्र आहे, पण ते कसलं आहे तर ते औष्णिक विद्युत केंद्र आहे. तर यामध्ये काय कोळसा जाळून त्याद्वारे पाण्याची वाफ केली जाते व त्या पाण्याच्या वाफेपासून काय केलं जातं, टर्बाईन फिरवलं जातं व त्याद्वारे वीज निर्मिती केली जाते. म्हणजे हे कसं आहे तर त्या पारस येथील विद्युत केंद्रामध्ये वीज निर्मिती जी आहे तर ती कोळशापासून केली जाते, म्हणजे रॉ मटेरियल कोळसा असतं त्याचं. म्हणून ऑप्शन ह्या पन्नासाव्या प्रश्नाचं काय असणार आहे, ऑप्शन बी कोळसा. तर मित्रांनो आपला जो पोलीस भरतीचा अकोला जिल्ह्याचा चालक पोलीस शिपाईचा जो दोन हजार एकवीसचा पेपर चालू आहे तर त्याचा आज आपण इथे पार्ट दोन पाहिला, ज्यामध्ये त्याचे आपण महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न कव्हर केलेले आहेत. जर तुम्हाला या पंचवीस प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की कळवा. तसेच तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व जे कोणी मित्र तुमची पोलीस भरती तयारी करतायत त्यांना देखील तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.